गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा जो आहे तो पार पडतोय. लातूरमधील प्रमुख ठिकाणी मोठे बॅनर जे आहे ते अनावरण सोहळ्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण जे आहे ते पार पडणार आहे आणि तेवढेच लातूरकर देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. काही तरुण देखील माझ्यासोबत आहेत. पहिल्या शासकीय इमारतीमध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा पुतळा उभारण्यात आला आणि त्याचा अनावरण सोहळा या ठिकाणी पार पडतोय. काय भावना आहेत?
माननीय आमदार लोकनेते रमेश अप्पाजी कराड साहेब यांच्या पुढाकाराने महाराष्ट्रामध्ये पहिला शासकीय म्हणजे भागामध्ये पहिला पुतळा या ठिकाणी होतो, ह्याचा अतिशय आनंद करतात. Latur ग्रामीण विधानसभा असेल, Latur जिल्हा असेल आणि संपूर्ण महाराष्ट्र असेल, अतिशय ह्या ठिकाणी प्रत्येक आनंदात आहेत. प्रत्येक जण आनंदात आहे की मुंडे साहेबाचा पुतळा, पहिला पुतळा, पूर्ण महाराष्ट्रामधला पहिला पुतळा शासकीय आपल्या प्रयागामध्ये उभारला जात आहे, ह्याचा अतिशय आनंद आहे.
या अनावरण सोहळ्याची किती दिवसापासूनची उत्सुकता होती, कधी होईल?
लय दिवसानं आहे सर, लय दिवसानं उत्सुकता आहे. समजा आनंदाचा क्षण आहे हा.
कुठून आला दादा तुम्ही?
मी मांजरीवरून आलो आहे, Latur तालुक्यातून.
हा कार्यक्रम पाहण्यासाठी आला?
हो, पाहण्यासाठीच एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आलेलो आहे आणि
मी माजलगाव, माजलगाव, माजलगाव.
बीडवरून आले.
बीडून.
गेल्या अनेक दिवसापासून.
काय बीडकरांना काय आनंद वाटतोय?
अतिशय आनंद होतोय. चांगलं वेगळा वेगळा उत्साह वाटतोय सर्व जात.
बीडमध्ये देखील असं शासकीय एका इमारतीच्या बाहेर असा एक पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी सरकारला वगैरे असणार आहे का बीडकरांची?
हां, नक्कीच करणार करणार आम्ही.
तर Latur आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं नातं जे आहे ते अतूट होतं. विलासराव देशमुख असतील, मात्र आता कुठे ना कुठं या पुतळ्याच्या माध्यमातून का होईना मुंडे साहेब आपल्यामध्ये आहेत ही भावना आता निर्माण होते.
गोपीनाथ मुंडे साहेबांचं वर्चस्व एवढं मोठं आहे, पक्षासाठी त्यांनी पूर्ण त्याग केलेला आहे. आणि विलासराव देशमुख साहेब असू, प्रमोद महाजन असू, हे तिघांची मैत्री एवढी होती घट्ट, कुठलंही राजकारण असेल फक्त व्यासपीठावर असेल, बाकी इतर नंतर मग बघितलं तर एकत्र करून त्यांनी काम करत होते. बाहेर फक्त दाखवतो आम्ही विरोधी पक्ष आहेत, पण ज्यावेळेस त्यांनी एकत्र ज्यावेळेस कुठेही बोलत असतील तर पूर्ण विकासाचा आराखडा तिघं मिळून करत होते. याचा आम्हाला आनंद वाटतो. गोपीनाथ साहेबाचा पुतळा जे तो होत आहे, अत्यंत खूप आनंद वाटतो आम्हाला.
जसं की विलासराव देशमुख असतील, स्वर्गीय मुंडे साहेब असतील, ज्यावेळेस ते हयात होते त्यावेळेस कुठेही जातीचं समीकरण, जातीचं राजकारण पाहायला मिळत नाही. मात्र आता मुंडे परिवारावर जे आहे ते जातीय विळख्यामध्ये त्यांना वेगळ्या प्रकारे अडकवलं जातंय. असं तुम्हाला वाटतंय का या सध्याच्या वातावरणामध्ये विधानसभा लोकसभेच्या माध्यमातून असं वाटतंय?
अजिबात नाही, कारण कसं आहे, विरोधी पक्षांना काही ना काही लागतं बुवा. विरोध मुंडे साहेब ही पहिल्यापासून वर्चस्व त्यांचं पहिल्यापासून आहेच आहे, कारण आता स्वर्गीय असल्यामुळं आणि पंकजाताई मुंडे यांचं काम पण खूप चांगलं आहे. पण काही विरोधकांना वाटतं बुवा यांचं काम कुठंतरी बिघडावं आणि त्यांना कुठंतरी डाग लागावं, असे विरोधकांची प्रतिक्रिया आहे.
याचा परिणाम काही म्हणजे मुंडे भक्तावरती, मुंडे कुटुंबाला जे मानणारा वर्ग आहे त्यांच्यावरती काही होऊ शकतो?
अजिबात नाही, अजिबात नाही.
दादा, कधी मुंडे साहेब ज्यावेळेस इथं शेवटची सभा कधी झाली असं काही तुम्हाला आठवतंय का?
काय नाही आठवत नाही.
काय कधी एखाद्या भाषणातले एखादं लातूरवरती बोललेलं एखादं वाक्य वगैरे आठवतंय का?
लातूरबद्दल बोलायचं तरी विलासराव देशमुखाबद्दल त्यांचं मत चांगलं होतं आणि विलासराव देशमुख आणि मुंडे दोघांच्याही संगनमताने जे इथलं राजकारण चाललं ते काय जातीपातीच्या राजकारणात नव्हतं ते समीकरण.
लातूरचं जे राजकारण जे आहे कधी जातीपातीकडे ओढलं गेलं नाही?
मी स्वतः मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे, स्वतः मराठा समाजातून येतो. मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, प्रीतमताई असेल किंवा त्यांच्या परिवारातलं कोणीही असेल, कधीही त्यांनी जातीवाद केला नाही. विलासराव साहेबाचं आणि त्यांचं नाट्य हे सगळ्याला माहीत आहे, पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं आहे. त्याच्यात काही तुम्हाला जातीयता दिसली का? कधी दिसू शकत नाही.
दोन्ही नेते जर हे हयात असते तर आणखीन काय झालं असतं?
अजून वेगळं परिवर्तन असतं. आणि तुम्ही जे त्यांना प्रश्न विचारा त्याचं उत्तर सांगतो. शेवटची सभा मुंडे साहेबाची 2014 साली या मतदारसंघात झाली लातूर ग्रामीणमध्ये. त्यावेळेस सांगितलं होतं मुंडे साहेबांनी की लातूर ग्रामीणमध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि आमदार रमेश अप्पा कराड साहेबाच्या माध्यमातून ह्या वेळेस 2024ला ते परिवर्तन झालं. मुंडे साहेबाचा त्यावेळेसचा शब्द जनतेने ह्यावेळेस पाळला आणि पूर्ण ह्या लातूर ग्रामीण मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला, प्रत्येक सामान्य माणसाला, मुंडे साहेबावर प्रेम करणाऱ्या, विलासराव साहेबावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक विचारातल्या माणसाला आनंद आहे की मुंडे साहेबाचा पुतळा रमेश अप्पा कराड साहेबाच्या पुढाकारातून ह्या लातूर जिल्हा परिषदमध्ये होतोय.
ही जी विधानसभेची निवडणूक जे झाली, रमेश आप्पा कराड ज्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला होते, त्या दरम्यान काही थोडंफार प्रमाणामध्ये का होईना जातीय समीकरणाकडे घेऊन जाण्याचा काही हेतू विरोधकांचा होता का?
होता ना विरोधक आतापर्यंत मागच्या 2 टर्म जी झाल्या, 2009ला वैजनाथदादा आले, पुन्हा त्र्यंबक बिशीनाना आले, पुन्हा धीरज भैया आले आणि त्याच्यानंतर आप्पा. प्रत्येक वेळी त्यांचा तोच हेतू असतो, पण ह्या वेळेस जनता त्यांना भुलली नाही. मराठा समाजातल्या सामान्यातल्या सामान्य शेवट माणसाने रमेश आप्पा संघ राहण्याचं ठरविलं होतं आणि त्यांना विजय करून प्रत्येकाने त्या ठिकाणी गुलाल लावला.
धन्यवाद. ह्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते लातूरकरांच्या काय सांगून जातात हे आपल्याला नक्की समजलं असेल. मात्र आणखीन काही अपडेट्स या अनावरण सोहळ्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, Latur.